तर नमस्कार मंडळी, कशी आहात? मजेत ना? तर मी प्रकाश बावकर आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो मित्रांनो. आणि आजचा विषय असा आहे की मी दोन वर्षापासून, दोन ते तीन वर्षापासून मी यूट्यूबवर काम करतो, म्हणजे व्हिडिओ बनवतो. तर मी सक्सेस का नाही झालो? माझे एवढे सबस्क्रायबर असून पण मला स मी सक्सेस का नाही आहे, ह्याच्याबद्दल थोडी तुमच्यापर्यंत चर्चा करणार मित्रांनो. तुमचा पण हक्क बनतो की एवढं चॅनल मोठं आहे पण ह्याला म्हणजे हा ॲक्टिव्ह का नसतो? तर त्याच विषयावर आज आपण चर्चा करणार मित्रांनो. कारण असे खूप सारे यूट्यूबर आहेत, त्यांना इच्छा आहे, खूप सारे असे यूट्यूबवर व्हिडिओ बनवण्यासाठी लोक आले आहेत, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ असेल. तर माझं म्हणजे मी का नाही सक्सेस झालो याची मला असे म्हणजे दोन तीन कारणं असे मला स्वतःसाठी वा स्वतःला वाटतात. पहिलं कारण म्हणजे मी स्वतः मी आळशी आहे थोडक्यात. मी व्हिडिओ बनवायला कंटाळतो त्याच्यामुळे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी डेली व्हिडिओ अपलोड नाही करत, म्हणजे जिथे जेव्हा टाईम भेटेल तेव्हा करतो कामं. म्हणजे इथं माझा दुसरा रिक्षा व्यवसाय आहे, त्याच्यावर जास्त लक्ष देतो, यूट्यूबमध्ये कमी लक्ष देतो, त्याच्यामुळे ना व्हिडिओ लेट जातात. तर हे पण हे पण तेवढंच मोठं कारण आहे. आळशी तर मी आहे असं मी मानतो स्वतःला, पण आता ह्याच्या पुढे असं वागणार नाही मी, कारण थोडं प्रयत्न करत राहील, बघेल रोजच्या रोज व्हिडिओ बनवायला किंवा दोन तीन दिवसानंतर नक्कीच व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. एकटाच आहे, फॅमिली आहे, त्याच्यामुळे जमत नाही मला टाकायला. तर याच्यापुढे नक्की प्रयत्न करेल. तर माझा पहिला मुद्दा असा आहे की तुम्ही डेली ॲक्टिव्ह राहा त्याच्या ह्याच्यामध्ये, म्हणजे कुठल्या पण क्षेत्रात, यूट्यूब फेसबुकवर कुठं काम करत असेल, हे कसं आहे सोशल नेटवर्क आहे. तुम्ही डेली ॲक्टिव्ह असाल तेवढं तुम्ही म्हणजे तुम्ही लोकांपर्यंत पोहोचाल, नाही तर तुम्ही लोकांपर्यंत पोहोचणार नाही. आता तुमचे सबस्क्रायबर असतील ना, त्यांच्यापर्यंत नोटिफिकेशन तेव्हाच जातं जेव्हा तुम्ही डेली ॲक्टिव्ह असता त्या गोष्टीसाठी. आता मला असं वाटतं की आपण डेली यूट्यूब हे डा व्हिडिओ टाकत अपलोड करत गेलं की आपली रीच वाढते, आपल्या लोकांपर्यंत आपला संवाद वाढतो किंवा लोकांपर्यंत आपले व्हिडिओ पटापट पोहोचतात, नोटिफिकेशन पटकन मिळतं त्यांना. आणि जर तुम्ही लेट टाकले व्हिडिओ कधी पण दोन हप्त्याने, महिन्याने, दोन महिन्याने, मग ती रीच कमी होऊन जाते, पूर्ण एंगेजमेंट कमी होऊन जातो. त्याच्यामुळे आपले कसं, तुम्ही जो व्हिडिओ बघता तो एज एजच्या लेवलला बघत राहता. तुम्ही किड्स टाईप व्हिडिओ बनवतात तर किड्सच्या एजमध्ये जाणार, आणि तुम्ही जर पंधरा ते पस्तीसमध्ये असेल तर यंग मुलं असतात त्यांच्यामध्ये पर्यंत हा व्हिडिओ मित्रांनो पोहोचवले जातात. तर कॅटेगरी वाईज यूट्यूब आहे ना व्हिडिओ शेअर करतो मित्रांनो. तर तुम्ही आहे ना डेली ॲक्टिव्ह राहा. तुमचं जे चॅनल असेल आणि ह्याच्यावर तुम्ही काम करत नसेल तर डेली ॲक्टिव्ह राहणं गरजेचं आहे. ते काहीही टाका, पण थोडा चांगला एडिट करून हे करून ते अपलोड करत राहा मित्रांनो. क्वालिटी तेवढी येईल. तर तुमच्या व्हिडिओला क्वालिटी नसेल तर व्हिडिओ स्किप करणार, जास्त वेळ थांबणार नाही व्ह्युअर्स तो बघणारा. त्याच्यामुळे तुम्ही पण जो व्हिडिओ बनवता थोडा क्वालिटी आणि एडिट करून, तुम्हाला एडिट नसेल येत तर यूट्यूबवर खूप सारे व्हिडिओ असतात, त्या बघून तुम्ही एडिट करू शकता मित्रांनो. आता मला दोन वर्ष झाली, दोन अडीच वर्ष, माझे पा एक्याऐंशी हजार सबस्क्रायबर आहेत. पण मी पण मी सक्सेस नाही का झालो, डेली व्हिडिओ नाही अपलोड केले. काहीतरी दोन तीन महिन्याने एखादा व्हिडिओ अपलोड करायचा, मग शॉर्ट असेल काहीतरी करून पाठवायचं, त्याने होत नाही मित्रांनो. तुम्ही एखादा कंटेंट पकडला ना तर तो कंटेंट मेंटेन ठेवणं तुमचं गरजेचं आहे मित्रांनो. आपल्याला माहिती आहे आपण मुंबई शहरात राहतो, आपल्याला जास्त कंटेंट नाही भेटत. आपण गावाकडे असतो तर खूप सारे आपल्याला कंटेंट आहेत, आपल्याला व्हिडिओ बनवण्यासाठी ऑप्शन आहेत. पण मुंबईला राहण्याने भेटत नाही आपल्याला. कसं आपल्याला कॅरेक्टर पाहिजे, आपण एकट्याचा चेहरा बघून बोरिंग होतात. म्हणजे आपल्या आजूबाजूला जर दोन तीन आवडणाऱ्या, म्हणजे ज्यांना यूट्यूब क्षेत्रात काम करायची आवड असेल आणि चार पाच जण आपण असू ना, तर व्हिडिओची क्वालिटी जाते, कॅरेक्टर होतात त्याच्यामध्ये, वेगवेगळी भूमिका जर प्रत्येकाने साकारली ना तर ते लोक सक्सेस होतात. आपण सक्सेस न होण्याचं कारण हेच आहे की आपण एकटेच व्हिडिओ बनवतो डेली, ते तेच लोकांना आवडत नाही असा आपला समज असतो. पण तसं नाही आहे. तुम्ही जर दोन तीन दिवसांनी जर चांगला व्हिडिओ बनवला ना त्याच्यामध्ये क्वालिटी देऊन, तर तुम्ही पण नक्की सक्सेस व्हाल मित्रांनो. हे मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो. तुम्ही जर डेली व्हिडिओ डे अपलोड केले ना, तुम्हाला दोन तीन ब्लॉगर आहेत, एक वाशीचा आहे ब्लॉगर, तुम्हाला खाली टाकतो, आणि एक राम आदित्य करून ब्लॉग बनवतो, पुण्याचा वाटतं तो, गावाकडे असतो, त्याला मी फॉलो करतो. परत कोकणी संकेत मालवणचा आहे, परत तो एक दुसरा एक आहे, चॅनल पण बघा, सर्च करून बघा, मी खाली टाकतोय ते. तुम्ही हे लोक पण माझ्या माझ्याबरोबरचेच होते, ज्यांनी माझ्याबरोबर बनवायला सुरुवात केली. त्यांचे हजार सबस्क्रायबर जेव्हा माझे हजार झाले तेव्हा त्या टायमाला लमसम त्यांचे पण झाले. तर पण त्यांनी मेहनत सोडली ना, डेलीचे डेली त्यांनी व्हिडिओ टाकला, भले ते क्वालिटी नसेल प प- पहिले पहिले व्हिडिओ, पण त्यांनी लोकांनी टाकले व्हिडिओ, ते आज सक्सेस आहेत. त्यांचे आता शंभर मिलियन शंभर केच्या वरती सबस्क्रायबर प्रत्येक प्रत्येकाने चांगलं पेमेंट घेत असेल माझ्या मते तर हंड्रेड पर्सेंट. पण ते त्यांची मेहनत आहे एवढ्या वर्षाची मित्रांनो. पण आपण क- मी कसं मेहनत नाही केली, त्या गोष्टीकडे जास्त दुर्लक्ष केलं, त्याच्यामुळे मी आज मागे राहिलो यूट्यूब क्षेत्रात. पण आता तसं नाही, आपल्याकडे आहे, आपलं पेमेंट चालू आहे, डॉलर बनतात, पण ते डॉलर कमी प्रमाणात बनतात. जर आपल्याला चांगले डॉलर बनायचे असेल ना तर काम हे डेली करावं लागेल मित्रांनो. क्वालिटी व्हिडिओ टाका. कसं असतं माहिती आहे का, तुम्ही एखादा व्हिडिओ बनवला ना तर त्याच्या रिलेटेड दुसरा व्हिडिओ बनवा. तुम्ही जसं वेळ डेली व्हिडिओ बनवाल ना, तुम्हाला तुमच्या डोक्यात पण आयडिया येत जातील. पण माझं कसं झालं माहिती आहे का, मी एकटाच असतो, कमवणारं घरी कोण नाही, त्याच्यामुळे एवढासा वेळ नाही देता येत मला असं. तर होईल, हळूहळू होतं आहे. मी आता शॉर्ट व्हिडिओमधून बघू बघू, लाँग व्हिडिओ तर बनवायला पट मिळत नाही, त्याच्यामुळे ह्या आजपासून आहे ना, आता मी ठरवलं आहे की डेली आपण व्हिडिओ बनवायचा. दोन चार लॉंग व्हिडिओ हप्त्यातून एकदा, परत शॉर्ट व्हिडिओ तर डेली आला पाहिजे, एक दिवस ॲड करून तरी. तर बघा, व्हिडिओ जर आवडला आणि जर तुम्ही नवीन व्हिडिओ बनवत असाल ना तर डेली ॲक्टिव्ह राहा चॅनलवरती. कुठला पण असू दे क्षेत्र, यूट्यूब असू दे, फेसबुक असू दे, इंस्टाग्राम असू दे, डेली ॲक्टिव्ह राहा. डेली ॲक्टिव्ह राहिल्याने तुम्ही तुमचे व्हिडिओ व्हायरल होणार. तुम्ही मला ही सेटिंग ओपन करून ती सेटिंग हे जे यूट्यूबवर सांगतात ते काही नसतं. तुम्ही जर डेली ॲक्टिव्ह असाल तरच तुमचं चॅनल ग्रो होणार, नाही तर तुमचं चॅनल ग्रो शंभर टक्के नाही होणार. हे माझं माझं एक्सपिरियन्स आहे, कारण मी दोन अडीच वर्षाचा मला पूर्ण अनुभव आहे या गोष्टीचा. तुम्ही जर डेली ॲक्टिव्ह असाल, डेली व्हिडिओ टाकत असाल तर तुमचं चॅनल हे ग्रो होणार. कारण मी खूप जणांना फॉलो केलं आहे, माझ्याबरोबर जे मोठे झाले आहेत ना त्यांनी डेलीचे डेली चॅनलला मेंटेन ठेवलं. परत ते क्वालिटी व्हिडिओ नसतील, काही असेल, पण ते डेली ठेवलं. यूट्यूब त्या त्यालाच ॲक्टिव्ह ठेवतं आपल्या ह्याच्यामध्ये सर्व्हरमध्ये, की जो डेली ॲक्टिव्ह असतो. जो कधीतरी टाकतो त्यांना त्यां-, त्यांना सर्व्हरमध्ये घेत नाही, बाजूला खेचलं जातं. एक सिस्टम असते सर्व्हरची, त्यांचंसुद्धा एक सॉफ्टवेअर आहे, त्या सॉफ्टवेअरनुसार काम करतं, ते पण एक हेच आहे. त्याच्यामुळे तुम्ही आहे ना यूट्यूबवर डेली अपलो अप अपडेट राहा, तरच तुम्ही सक्सेस व्हाल. आणि जर तुम्ही आता जर बनवायला सुरुवात केली असेल ना, तुम्हाला थोडीफार एडिटिंग आली पाहिजे व्हिडिओ बनवायची. आणि कॅमेरा भात दुखायला लागला मित्रांनो, थोडीफार आहे ना तुम्हाला एडिटिंग आली पाहिजे. आणि तुम्ही बघत राहा दुसऱ्यांचे व्हिडिओ, कसं का व्हिडिओ बनवतात, काय ते मेंटेन करतात, कसे कुठल्या अँगलने व्हिडिओ बनवतात ते बघत राहा. मी पण तेच बघत असतो, दुसरे फालतूचे व्हिडिओ नाही बघत. का आपलं यूट्यूबवर काम आहे तर आर्ट यूट्यूबच्या क्षेत्रातलंच व्हिडिओ बनवायचे, कसे व्हिडिओ बनवतात, काय व्हिडिओ बनवतात. तर तुम्ही पण व्हिडिओ नक्की बनवा. आज यू पी बिहारचे लोकं बघा, ज्यांना काय येत नाही ते लोकं आज किती सक्सेस आहेत. तर आपल्या महाराष्ट्रातली लोकं पण पुढे जावी असं माझी इच्छा. तर यूट्यूब क्षेत्रात या, पार्ट टाईम जॉब करा. तुम्ही जर रिक्षा वगैरे धंदा वगैरे काय असेल ना तर रिक्षा तुम्हाला यूट्यूब बेस्ट आहे. आता जर गव्हर्नमेंटमध्ये असेल त्यांच्या पॉलिसी काय असतील ते मला नाही माहिती, पण तुम्ही जर असं काम करत असाल तर तुम्हाला यूट्यूब हे बेस्ट क्षेत्र आहे. तुम्ही एक दोन वर्षात नक्की तुमचे सक्सेस व्हाल, तुमचे डॉलर बनायला नक्की सुरुवात होईल, कारण माझा अनुभव आहे त्याच्यामुळे. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला तुमच्या मित्रांपर्यंत पोचवा, जे हे व्हिडिओ बनवायला तुमचे इच्छुक असतील, ह्याच्यामध्ये क्षेत्रात काम करत असतील पण त्यांना नॉलेज नसेल, तर माझा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा मित्रांनो.